नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत सगळ्यांच्याच आवडीची शेंगदाणा चिक्की. तर शेंगदाणा चिक्की म्हणाला तर लोणावळ्याची फेमस आहे किंवा आपण शाळेत जात असताना बघा शाळेबाहेर मिळायची. सुरुवातीला ही एक वडी 1 रुपयाला भेटायची, नंतर 2 रुपयाला. तर आज आपण परफेक्ट पाक करून अशी ही शेंगदाण्याची चिक्की करणार आहोत. बघू शकता एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी झालेली आहेत, बिघडण्यासारखं काहीच नाही. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण शेंगदाण्याची चिक्की करत असल्यामुळे आपल्याला हवे शेंगदाणे. तर इथं बघा 1 कप इतके मी मोजून शेंगदाणे घेत आहे. तर तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये करायचे आहे तितके तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. तर हे घेतलेले शेंगदाणे आपण ताटामध्ये काढूयात सुरुवातीला आणि नीट करून घेणार आहोत. काही वेळा काय होतं माहिती आहे का, शेंगदाण्यासारखाच खडा ना ह्या शेंगदाण्यामध्ये असतो, अगदी दिसायला डिट्टो शेंगदाण्यासारखाच असतो. त्याच्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. शेंगदाणे पहिल्यांदा नीट करून घ्यायचे आहेत. नंतर ह्याच्यामध्ये काही काही कचरा असतो किंवा खवट शेंगदाणे असतात, त्याच्यामुळे आपली शेंगदाण्याची चिक्की जी आहे ती चवीला बिघडते. तर बघू शकता आता इथे मी तुम्हाला एक शेंगदाणा दाखवला, आतून खराब झालेला आहे, त्यामुळे ते आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. जे असे काळे पडलेले आहेत, काही शेंगदाणे किडके असतात, ते काढून घ्यायचे आहेत. म्हणजे आपली होणारी चिक्की ना खवट न होता एकदम छानदार अशी होईल. तर आता शेंगदाणे नीट करून घेतल्यानंतर असे आपल्याला पाकडून घ्यायचे आहेत, कारण ह्याच्यामध्ये जर खडा असला तर ह्याचा आवाज वेगळा येतो, म्हणून आपल्याला हे स्टेप करायचे आहे. आता घेतलेले शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅस चालू केलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे. मग आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना जाड बुडाचीच कढई घ्यायची. जर पातळ कढईमध्ये तुम्ही शेंगदाणे भाजलात तर लगेच ते डागले जातील, म्हणजे लगेच भाजले जातील, पण कुरकुरीत क्रिस्पी असे ते शेंगदाणे होत नाहीत, आतून कच्चेच राहतात. त्याच्यामुळे जरा जाडच बुडाची कढई घ्यायची आहे. गॅस बारीक करून आपल्याला ह्याच्यावरचे सालं निघूसपर्यंत शेंगदाणे भाजायचे आहेत. बघू शकता जवळजवळ 7 ते 8 मिनटं इतकं शेंगदाणे भाजलेले आहेत आणि ह्याच्यावरचे सालं निघतात. आता आपण गॅस बंद करूयात आणि खाली एका ताटामध्ये हे भाजलेले शेंगदाणे काढून घेणार आहोत. आता हे भाजलेले शेंगदाणे थंड झाले ना, मग आपल्याला दोन्ही हाताच्या मध्ये अशा प्रकारे चोळून घ्यायचे आहेत. म्हणजे ह्याच्यावरची जी सालं आहेत ना ती आपल्याला काढून टाकायची आहे. तर गरम असताना निघत नाहीत ही सालं, पण जर तुम्ही थंड झाल्यानंतर हे करायला घेतलात ना तर सहज निघली जातात. किंवा तुम्ही एखादा कॉटनचा कपडा घ्या, त्याच्यामध्ये हे शेंगदाणे ठेवायचे आणि वरून बेलनं फिरवा किंवा असं थोडं थोडं खाली जमिनीला आपटलात तर शेंगदाण्याचे वरचे टरफाले निघतात. तर चोळल्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला पाकडून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगदाण्याच्या वरचे जे टरफाले आहेत ते सहज पुढे येतात आणि निघून जातात. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे. अशा प्रकारे आता मस्तपैकी शेंगदाणे सगळे साफ करून घेतलेले आहेत. म्हणजे शेंगदाण्याच्या वरचे सगळे सालं काढून घेऊन शेंगदाण्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत. तर काही जण बघा शेंगदाण्याच्या वरचं सालं काढायला ना अशा प्रकारे झाऱ्या वापरतात आणि चाळून घेतात, पण ह्याच्यातनं शेंगदाणे खाली पडतात आणि बारीक बारीक जे शेंगदाण्याचं कूट जे असतं ना ते सुद्धा ह्या झाऱ्यातनं खाली पडतात. त्याच्यामुळे असं आपल्याला करायचं नाही. जर तुम्ही पाकडला तर सगळे टरफाले पुढे निघून जातात.
तर बघा, 1 कप शेंगदाणे घेतले होते का नाही, मग त्यासाठी आपल्याला 1 कप गूळ हवा. तर इथं मी 1 कप काळा गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तर चला आता गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवली. आपल्याला कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप हे वितळलं ना मग आपण घेतलेला 1 कप गूळ घालून घेणार आहोत. गूळ नेहमी हा काळाच वापरायचा आहे आपल्याला. तर काही जण चिक्की बनवण्यासाठी ना चिक्कीचा गूळ वापरतात, तर इथं तर मी साधाच हा काळा गूळ वापरलेला आहे. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडासा तो ऑरेंज कलरसारखा वापरू शकता, पण तो गूळ कसा असतो माहिती आहे का, केमिकलयुक्त असतो, त्याच्यामुळे इथे मी काळा गूळ वापरला आहे. आपल्या चिक्कीचा कलर थोडासा काळसर येईल, खायला म्हणालात तर हा काळा गूळच बेस्ट आहे. नंतर बघा, गूळ छान असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजेच गुळाचा इथे पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. हलवत राहायचं जवळजवळ एक 4 ते 5 मिनिटांनंतर बघू शकता गूळ छान वितळलेला आहे आणि पाकसुद्धा झाला आहे. आता हे झालाय पाक कसा ओळखायचा बघा, एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपले हे पाकाचे थेंब टाकायचे. तर बघू शकता इथे हाताने असं दाबून बघायचं तर हे नरम वाटतंय, बघू शकता इथे बोटाने चेमतंय. तर असा आपल्याला पाक नको हवाय, तर आपण आणखीन 1 ते 2 मिनटं हा परत शिजवून घेऊयात. पाक कसा कडक झाला पाहिजे, म्हणजे आपली चिक्की होणारी कडक खुसखुशीत अशी होईल. तर आणखीन 1-2 मिनटं मी छान असा पाक हलवून घेतला आणि मग ताटामध्ये बघा थोडेसे ड्रॉप टाकलेत. तर बघू शकता आता मस्तपैकी आवाज येतो ह्याचा आणि तुकडा बघा लगेच कसा झाला, हा कुठेही चेमला नाही. बघा 2 भाग झालेले आहेत आणि आवाजसुद्धा ऐका, एकदम कटकट असा आवाज येतोय, म्हणजे चिक्कीसुद्धा आपली तशीच छान बनेल. त्यामुळे असा पाक येऊसपर्यंत आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि जे आपले शेंगदाणे होते 2 भाग केलेले ते शेंगदाणे घालायचे, थोडीशी विलायची पूड घातले, खायला टेस्ट भारी लागते. नंतर आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्स करायचे आहेत, पण गॅस मात्र लगेचच आपल्याला बंद करायचा आहे. आता हे मिक्स झालेलं आहे छान असं बघू शकता इथे. तर आपल्याला ही प्रोसेस ना गरम असतानाच करायची आहे, थंड असताना करायला गेलात तर होणार नाही. तर आता खाली बघा एक मी बटर पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर पोलीपाटाला तेल तूप लावून घेऊ शकता. नंतर आपल्याला हे चिक्कीचं मिश्रण ना ह्याच्यावरती अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. आणि बघा जे उलतान आहे ना त्यांनी अशा प्रकारे मी पसरून घेत आहे, कारण हे खूप गरम आहे, गुळाचा चटका खूप बेकार असतो, त्याच्यामुळे ह्याला हात लावायचा नाही, होता होईल आपल्याला असं उलतानाने करून घ्यायचं आहे. तर चिक्की ही जाड होते, त्याच्यामुळे इथं ना मी लाटूनसुद्धा घेणार आहे, पण सुरुवातीला उलतानाने होता होईल एवढं पसरून घेत आहे. तर बघू शकता इथे एवढं पसरवलं पण ही चिक्की जाड होईल म्हणून इथे काय केलं, आणखीन एक वरती बटर पेपर ठेवला आणि बेलण्याने अशा प्रकारे परत लाटून घेत आहे. तुम्ही बेलण्याला तूप लावून पुन्हा लाटून घेतला तरीसुद्धा चालेल, बेलण्याला चिटकत नाही. पण ही प्रोसेस गरम असतानाच करायची आहे, थंड असताना जर तुम्ही करायला गेलात तर होणार नाही. गरम गरम आहे तोपर्यंतच आपण हे करून घेणार आहोत. तर बघा पोलीपाट फिरून फिरून सगळीकडं आपल्याला एकसारखी चिक्की लाटून घ्यायची आहे.
लाटून झाल्यानंतर वरचा बटर पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकता, पातळसर अशी चिक्की लाटून घेतलेली आहे. आता हे गरम आहे ना तोपर्यंतच आपण ह्याला खाचा करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर खाचा करायला गेला तर त्या होत नाही, चिक्की कडक होते. त्याच्यामुळे थोडंसं हे गरम आहे तोपर्यंत आपण खाचा करून घेऊया. पण तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. माझा नेहमी एकच हेतू असतो छान व्हिडिओ घेऊन येण्याचा, साध्या सोप्या पद्धतीत असाव्या जेणेकरून त्या सगळ्यांना रेसिपी करून पाहता याव्या. तर बघू शकता, चौकोनी आकारामध्ये मी एकसारखे कट मारलेले आहेत आणि हे थंड व्हायला ठेवलं होतं. आता थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या चिक्कीला हात लावायचा आहे. गरम असताना जर हात लावायला गेलात तर ती नरम असते. जर जशी ही चिक्की थंड होईल तर तशी छान ही कुरकुरीत क्रिस्पी अशी होते. नंतर बघा आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. तर बघू शकता, बटर पेपर वापरल्यामुळे खाली चिटकून बसत नाही, एकदम खुसखुशीत क्रिस्पी अशी आपली ही शेंगदाणा चिक्की झालेली आहे. आता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. आणि बघा लोणावळ्याची चिक्की अशीच असते का नाही, झाली का नाही घरच्या घरी एकदम स्वस्तात मस्त आपली चिक्की तयार. आणि आता तुम्हाला इथे मोडताना समजत असेल की वाव काय भारी झालेले आहे आणि कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहे, कुठेही नरम झालेली नाही. बऱ्याच जणांची चिक्की ना नरम होते, म्हणजेच दाताने अशी चगळी तरी चगळी जात नाही. तर ह्याचं कारण पाक कच्चा झाला आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकला तर चिक्की ही नरमच होणार. त्याच्यामुळे पाक परफेक्ट करून घ्या, मग शेंगदाणे घाला आणि मग बघा चिक्की एकदम खुसखुशीत क्रिस्पी अशी होणार. आणि तुम्हाला घरी हे चिक्की केले ना कोणीच म्हणणार नाही. तर आपण ह्याच्यामध्ये तूप घातलं होतं ना, त्यांनी चिक्कीला छान अशी शाईन येते. मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आता श्रावण महिना सुरू आहे, सगळ्यांचे उपवास आहेत, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.